जगण्याला शेतकऱ्यांच्या आत्महत्या केलेल्या स्त्रियांच्या, एकल स्त्रियांच्या संदर्भामध्ये अत्यंत मार्मिक आणि या देशातील अनेक सुज्ञ लोकांना प्रोत्साहित करणारा चित्रपट आहे. मला असं वाटते आवर्जून आपण पाहावा.
त्यांची आत्महत्या हे ज्वलंत उदाहरण असं अगदी साधे आणि सरळपणे हाताळलंय आणि त्यानंतर त्यांची महिलांची सुरक्षा काय अगदी सोप्या भाषेमध्ये त्यांनी केलं आहे. दिग्दर्शकाला खूप खूप अभिनंदन. Thank you.
हा प्रयत्न म्हणजे व्यवस्थेच्या कानामागं काढलेला मोठा आवाज आहे. मला असं वाटतं व्यवस्थेनं आता तरी शेतकऱ्यांना माणूस म्हणून पाहावं. खूप छान चित्र.
एक वास्तविकता या चित्रपटामध्ये दाखवलेली आहे आणि खरंच असे जर मराठी चित्रपट तयार झाले तर अनेक कलावंत त्यामध्ये सहभागी होते. महिलांचं जे सहकार्य होतं ते खास या चित्रपटातून दिसून आलं.
चित्रपटाची मांडणी खूप छान करण्यात आलेली आहे आणि जी सध्याच्या गावाकडे चला हा खूप मोठा संदेश त्यातून देण्यात आलेला आहे आणि महिलां सशक्तीकरणाप्रती एक खूप मोठं पाऊल आहे असं मला वाटतं.
आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं हा चित्रपट मी पाहण्यासाठी आलेलो होतो. हा चित्रपट खऱ्या अर्थाने महिलांना स्वतःच्या पायावर आणि धिटाईनं उभं राहण्यासाठी प्रेरणा देणारा चित्रपट आहे आणि महिलांनी न डगमगता, न घाबरता स्वतःच्या पायावर हिमतीनं पुढे जावं अशा प्रकारची प्रेरणा देणारा हा चित्रपट आहे असं मला या ठिकाणी दिसून आलं.
तेरवा हा चित्रपट सगळ्यांनी बघावा. एक नंबर झकास.
रिलेटेड असून मी तर सर्वांना आवाहन करेल की सगळ्यांनी वेळात वेळ काढून हा चित्रपट बघावा. अतिशय सुंदर चित्रपट बनवलेला आहे, खूप छान बनवलेला आहे आणि आपल्या सत्य परिस्थितीवर आधारित आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा चित्रपट बघावा. एकही क्षण आपल्याला हा चित्रपट बोर झालेला नाही आहे की एकही क्षण आपल्याला उठून जायची सुद्धा इच्छा होत नाही. त्यामुळे माझी तर सर्वांना विनंती राहील की सगळ्यांनी हा चित्रपट वेळ काढून बघावा.
अतिशय चांगला आपल्या इथे मूवी हा बनलेला आहे आणि जे आज महिला दिनानिमित्त एकल स्त्रियांची आणि विधवा स्त्रियांची, विशेषतः शेतकरी आत्महत्याग्रस्त विधवा महिलांची ते स्टोरी सांगितलेली आहे. अतिशय हृदयस्पर्शी आणि सत्य परिस्थिती कथन केली आहे. सगळ्या प्रेक्षकांनी हा मूवी जाऊन बघावा आणि याला प्रचंड असा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्यावा. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि आजच्या जनरेशनची नीड आहे की हा मूवी बघावा, कारण आजकालच्या जनरेशनला फारसं फार्मिंगमध्ये इंटरेस्ट राहिलेला नाही आहे. हा मूवी बघून त्यांना टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा फार्मिंग होऊ शकते हे कळेल. आणि हेच म्हणते की सगळ्या वर्धेकरांनी हा मूवी बघावा आणि एन्जॉय करावा. Thank you.
सगळ्यांनी हा मूवी आवर्जून बघायचा आणि नक्कीच बघायचा. Thank you.
आपल्याला या समाजात आजकाल मीडिया थ्रू फक्त चांगल्या गोष्टी दाखवल्या जातात. असं दाखवलं जातं की.
पण कुठेतरी असा वर्ग आहे, बघण्यासारखं मूवी आहे, सगळ्यांनी बघा, एक नंबर आणि रियालिटीवर आहे.
छान बनवला.
फिल्म एकदम चांगली होती.
हरिभाऊचं खूप अतिशय अभिनंदन करतो आणि अशा पद्धतीची फिल्म बनवली का ही बॉलिवूडसुद्धा याला यासमोर फिकं पडणार आहे आणि ह्या फिल्मला नक्कीच टॅक्स फ्री झाली पाहिजे अशी आमच्या सगळ्या वर्धेकरांची मागणी.
खरोखर आनंद झाला की अतिशय चांगल्या पद्धतीनं महिला दिन माझा आणि मला वाटतं सगळ्या महिलांचा साजरा झाला आहे आणि योग्य तऱ्हेनं मांडलेल्या महिलाच्या वेदना तर खूप आवडल्या सगळ्या कलावंतांना आणि या टीमला खूप खूप शुभेच्छा आणि प्रगती अशी.
आम्ही कृषी विभागाशी संबंधित लोक असल्यामुळे आम्हाला एक गोष्ट याच्यात प्रकर्षाने जाणवली की शेतकरी आत्महत्येवर आणि त्यांच्या व्यथा मांडणारा उत्कृष्ट चित्रपट.
खूपच खूपच सुंदर पिक्चर बनवलेला आहे सत्य हकीकतवर.
जे जनाबाईचं कॅरेक्टर होतं ते खूप अप्रतिम कॅरेक्टर रंगवलं गेलं. स्टोरी खूप सुंदर होती आणि शेतकऱ्यांनी खचून न जाता आत्महत्या करायला नाही पाहिजे आणि जनाबाईकडून त्यांनी खूप काही शिकण्यासारखे आहे.